आई गं, हे असं खालूनच हे करावं लागतंय. मैत्रिणींनो, तुम्ही येताय तोपर्यंत मी लाईव्ह मध्ये हम्म, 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 हम्म. बघतीये तुम्ही येताय का? आई गं, बापरे किती खड्डे रे, नको ना असं खड्ड्यात न जाऊ. तुला स्पीड ब्रेकर दिसला होता? हम्म. कोणी येतंय का? एक मिनिट झाल्याशिवाय कोणी येणार नाहीये. कोणी येतंय का लाईव्हला? सकाळी सकाळी कोणी येणं शक्य नाहीये, लोक बिझी असतात, जातात. हम्म. अरे वा, स्मिता आली का? वा वा वा, स्मिताची आणि माझी भेटच होत नाही. लाईव्ह सेशन झाला किती विचारते, काय स्मित प्रज्ञा कशी आहेस? पण आज सकाळी तुला वेळ दिसतोय थोडासा फ्री. अ शिल्पा पण आली का? <laughs> ओके ओके ओके. मी म्हंटल आता संध्याकाळी मला जमत नाही तर सकाळी तरी बघावं की तुम्ही कोणी आहात का? शिल्पा काय म्हणते, कशी आहेस? मस्त आहे, लग्नाला चालली आहे <laughs> त्यामुळे नटून तटून आहे. हम्म, हम्म, हम्म. स्मित वर्षा काय म्हणते, मोठी मोती छान दिसतायत हो ना? तन्मणी छोटासा घेतलाय, बरा असतो ना हल्ली काय सोनं बिनं असं काढता येत नाही, बँकेतनं वगैरे काढणं ते कटकट नको, त्यापेक्षा लग्नाला सरळ मस्त मोती घातले, काहीतरी असं साधं घातलं. खूप छान दिसते आहेस, कोण म्हणतंय? शिल्पा. ओके. ही तुमची तुम्ही माझी माझी सुनबाई म्हणली ही साडी नेस, म्हणलं बरं. नाहीतरी आता एक एक साडी नेसून वापरून थोडी तरी वापरली पाहिजे नाही का? सो आज मी ही साडी नेसलेली आहे. मी या साडीवर रील पण करणार आहे. मी चालली आहे अलिबागला. तर खरं तर खूप लांब आहे जायला, चार साडेचार तास. पण म्हटलं जावं, लेकाचा मित्र आहे तर जाऊया म्हणून चाललोय आम्ही. तुला फोन हातात घ्यायचा आहे का? मॅप हवाय का तुला? नाही तर मी धरते.
नाही, एकदा ते समोरच्या इथे टर्न घेतला की झालं, संपलं, गरज नाहीये.
हा, बॉम्बे पुन्हा एकदा रोडला. सो आज आम्ही सकाळी निघालोय, सकाळी सकाळी निघालो. हल्ली घशाचे त्रास होतातच बाबा. घशात काहीतरी असं होतंय, काहीतरी असं खिचखिच नाही, पण असं वाटतंय की घसा is not good. तर हवा खराब आहे म्हणून असेल का काय कळत नाही. आणि सकाळी सकाळी निघायचं ना, एक वय असतं जेव्हा तुम्ही असं धडपड करत निघता, धाव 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 करून. आता मला तर ना झेपतच नाही सकाळी निघायला. असं आमचा प्लॅन होता सकाळी सातला निघायचं, पण आम्ही सातला निघालो नाही, आठला निघालो. आणि आता किती वाजलेत? गाडीत काही दिसतंय का रे आपल्याला? की मला नाही दिसत आहे. किती वाजले?
साडेआठ.
साडेआठ वाजले ना, अर्ध्या तासापूर्वी आम्ही निघालो. आता खायचे पण प्रॉब्लेम होतात ना असं सकाळी निघालो की. पण आता अलिबाग असं आहे की तिकडे जाऊन राहण्यात काय मतलब नाही ना, म्हणजे इतकं लांब पण नाही आहे आणि इतकं जवळ पण नाही, अशी सगळी गडबड आहे. त्यामुळे सकाळी निघावंच लागतं. तरी फॉर्च्युनेटली लग्न जरा उशिराचं आहे, बारा साडेबाराचं, म्हणून ठीक आहे की आम्ही निदान पोचू तरी. पण अदरवाईज ना खरंच खूप वय झालं की ना कडकड होते असं मला वाटतं. मला तर झेपतच नाही. मला हल्ली ना दहा ते बाराच्या विंडोमध्येच काय काय करायचं ते आवडतं. दहा ते बारा, त्याच्यानंतर काही करावंसं म्हणजे त्याच्या आधी काही झेपत नाही. आणि संध्याकाळी पण ना साधारण सहा किंवा पाच ॲट the most, ते संध्याकाळी पाच ते आठ, त्याच्या पलीकडे झेपत नाही. उशिरात उशिरा नऊ. कोणीही श्वेता टांगसाळे, येस हॅलो. मी म्हटलं रोज संध्याकाळी उशीर होतोय, लाईव्ह यायला काही जमत नाही, तर आता आज आत्ताच यावं. काल आपली एक सबस्क्रायबर मैत्रीण आहे, तर तिला माझी काळजी वाटली, तर तिने, ती माझ्या घराच्या जवळ राहते कुठेतरी. मी म्हणलं ना मी नवी पेठमध्ये राहते, तर ती म्हणली की अरे मी पण नवी पेठमध्ये राहते, मी तुम्हाला बाई शोधून देते, माझी बाई आहे, तिच्याकडे वेळ आहे थोडा, तर ती येऊन तुमच्याकडे काम करेल. म्हणलं वा छान. तर काल एक फरशी पुसायला आली होती, पण I really don't know की ती परत येईल का. काल तिने काम करून दाखवलं तर मला काम छान वाटलं. पण मला ना एक काय गोष्ट जाणवली माहिती आहे हल्ली, आज सकाळी सकाळी, हां आता काय रिकामी आहे ना, गाडीत बसली, आम्हाला जायचं आहे अलिबागला, तर इतका वेळ काय रिकामीच आहे मी, आणि भूक लागली आहे परत. कारण घरातनं निघताना आमच्याकडे काय बरं असं कंटाळा आला <coughs> काही करायचा. म्हणजे खरं तर मी हाफ फ्राय आणि ब्रेडच खाते, पण करणार कोण, कारण आमच्याकडे योगेश करतो आणि सकाळी तो बिझी होता, सो त्याने केलं नाही तर मग खायला देणार कोण ना. <laughs> म्हणून मग शेवटी त्यालाच आयडिया आली, तो म्हणला आपण ब्रेडला चीज स्प्रेड लावून घेऊन जाऊया. पण ते इतकं बोर लागतं ना, म्हणजे ब्रेड भाजला आणि त्याला चीज चीज स्प्रेड लावला <coughs> तर जरा तरी बरा लागतो. पण असं सकाळी सकाळी नुसतं कोरडं चीज स्प्रेड ब्रेड असं खायचं म्हणजे खूपच बोर. आता भूक तर लागली आहे, पण ब्रेड घेतला आम्ही बरोबर आणि निघालोय. तर आता मला वाटतं ते कुठलं दत्ता. सकाळी पण झोप येते मला, कारण हल्ली आमचं ना रुटीन फार विचित्र झालंय. रिकामटेकडे झाल्यामुळे, म्हणजे मी मी रिकामटेकडेच आहे. <laughs> योगेश योगेश झाल्यामुळे काय होतं, मी पावणे आठ पर्यंत उठतच नाही. जस्ट पावणे आठला उठते आणि योगाच्या क्लासचं सुरू करते. चहा वगैरे पिते की लगेच योगा क्लास करते. मग नऊ सव्वा नऊ पर्यंत ते, मग त्याच्यानंतर ब्रेकफास्ट आणि मग त्याच्यानंतर वाटलं तर स्वयंपाकाला सुरुवात करते, नाही तर आंघोळ बिंघोळ करते. हे कोण आहे? अनिकेत गोलटकर. अनिकेत, मी तुम्हाला हाईड करते कारण आमचा चॅनल फक्त बायकांचा आहे, त्यामुळे आम्ही सोशल मीडियावरती पुरुषांशी बोलतच नाही. तर सॉरी, आम्हीच ही मर्यादा आम्हाला घालून घेतलेली आहे की आम्हाला पुरुषांशी बोलायचंच नाहीये. सो मर्यादा ही नेहमी स्वतःच घालायची असते, लोक नाही घालत आपल्या वागण्याला मर्यादा, आहे की नाही? सो आम्ही आमच्या चॅनलवरती पुरुषांशी बोलतच नाही, कारण आमचा लाईव्ह चॅनल असतो, म्हणून तो आम्ही बायकांसाठीच ठेवला आहे. एनिवेज, तर तर काय सांगत होते? हां, तर ते ब्रेकफास्ट तर नाही केलेला, तर आता दत्ताच्या इथे बटाटेवडे वगैरे काहीतरी घेईन, त्या ब्रेडमध्ये घालीन आणि खाईन, कारण आम्ही पोहोचू तोपर्यंत बारा वाजलेले असतील. मग योगेश दादा खूप कॉपरेटिव्ह आहेत. <laughs> योगेश दादा कॉपरेटिव्ह आहे, पण मी नाही आहे त्याचं काय, मी नाही आहे, माझा त्याला त्रास होतो. उलट आहे आमच्याकडे, लोकांकडे नवऱ्याचा बायकोला त्रास होतो, आमच्याकडे उलट आहे, आमच्याकडे माझा त्याला होतो. लॉजिकल मॅजिक माइंडसेट. पण तुम्ही बोलताय पुरुषांबद्दल, पुरुषांबद्दल आम्ही बोलू शकतो, पण आम्ही पुरुषांशी बोलत नाही. लॉजिकल मॅजिक माइंडसेटला पण मी हाईड केलंय. आता मी कोणाला असं सांगणार नाहीये, पण मी सरळ हाईड करणार आहे, कारण हे कुठे करत बसू मी, माझं हे काम नाहीये सगळ्यांना हाईड करत बसा. पुरुषांबद्दल बोलणं is very fine. तर योगेशचा मला माझा योगेशला त्रास होतो असं त्याला वाटतं. त्याला वाटणं हे पण कोणाला काय वाटतं, आता मला त्याचा त्याने किती त्रास दिला तरी वाटत नाही ना की आपला नवरा आपल्याला त्रास देतोय. मला वाटतं ठीक आहे ना, it's part of लग्न की नवरा त्रास देणार. पण त्याला तसं नाही आहे, त्याला वाटतं की मी त्याला त्रास देते. आता वाटतं तर वाटतं, आपण काय करू शकतो.
That's part of the game. Anyway, मी फारच फ्रिव्हलस मूडमध्ये आहे. तर मी काय सांगत होते की काल ते तिने एक सबस्क्रायबरनी आपल्या म्हणजे मैत्रिणीनी अं, एक बाई पाठवली आहे. I just hope की ती कंटिन्यू राहील माझ्याकडे. ती राहिली तर बरं आहे, ॲटलिस्ट केर फरशीचं काम होईल. पण मला एक काय लक्षात आलं माहिती आहे का, गावामध्ये आता मी ना एका बाईला म्हणलं की गावामध्ये अं, गावामध्ये एवढे रेट नाही आहेत. तर हल्लीच्या बायका ना अतिशय अग्रेसिव्ह झाल्या. तर ती बाई काय म्हणते माहिती आहे का, हे गाव नाहीये, हे शहर आहे. <laughs> आता काय बोलायचं अशा बायकांना? म्हणजे तिला माझ्यासारख्या बाईला असं सांगावं असं वाटतं की हे गाव नाहीये, शहर आहे. तर अशा बायकांचं करायचं काय? तर एक सॉर्ट ऑफ अग्रेशन या बायकांमध्ये प्रचंड आलेलं आहे. सगळ्या बायकांमध्ये नाही, पण ज्या अशा यंग वयातल्या आहेत ना, वीस ते पंचवीस ते तीस मधल्या, ज्या घरकाम करतात, त्यांच्यामध्ये एक विचित्र प्रकारचं अग्रेशन आलेलं आहे. काय काय टाकतात, हनुमान चालीसा वगैरे असं सगळं इथे टाकतायत. तर त्यांना हाईड केलेलं बरं. तर मला खूप गंमत वाटतेय की असं का झालंय बरं या लोकांमध्ये? कारण ऑफिस तसं बघितलं तर हे त्यांचं घरकाम केलं तरी ते त्यांचं ऑफिस आहे, राईट? पण ते तसं नाही होत. काल परवा एक बाई आली माझ्याकडे कामाला, म्हणजे काम मी आमच्या वॉचमनला सांगितलं बिल्डिंगच्या की मला जरा एखादी बाई शोध बाबा, माझी मुलगा येणार आहे तर मला खूप काम पडेल, तू मला एक बाई शोध. तर त्यांनी बाई आणून दिली वरती, म्हणजे आला तो वरच्या फ्लोअरपर्यंत आमच्या, आणि ती आली, बेल मारली तिने आणि ती डायरेक्ट घरात घुसली. आणि not only घरात घुसली, ती डायरेक्ट सोफ्यावर बसायला गेली. मला हे नाही कळलं की मी जेव्हा नोकरी शोधायला जाते, मी पण हा म्हणजे, तेव्हा मी अशी कोणाच्याही ठिकाणी जाऊन ते बस म्हणून तर बसू शकत नाही, बसत नाही, त्यांच्या रूममध्ये जाऊन घुसत नाही. पण या बायका ज्या गावातल्या मला सापडतायत त्या असं काहीतरी विचित्र वागतायत. तर मी तिला झापलं, म्हटलं ए माझ्या परवानगीशिवाय सोफ्यावर बसायचं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती घरात पण का घुसली ना? दाराशी आपण बोलतो ना की तुला किती पगार हवाय, मला किती पगार हवाय, मी किती देऊ शकते, असं जे काय बोलायचं ते आपण दाराशी बोलू शकतो. पण तसं न करता ती डायरेक्ट, मी पण म्हटलं जाऊ दे आपण एक चांगलं जरा धड वागावं म्हणून तिला आत घेतलं. आत घेतलं तर डायरेक्ट सोफा. कमाल आहे यार. म्हणजे कोणाची काय, म्हणजे या बायकांमध्ये मला असं वाटलं की या एज ग्रुपच्या ज्या कामाला बायका येतात त्यातल्या काही बायकांमध्ये ना मी बघितलं अतिशय अग्रेशन आलंय आणि मॅनरलेस अग्रेशन आलंय. म्हणजे त्यांना बरोबरी करायची आपल्या आपली की नाही नाही तुम्ही तुम्ही आणि मी एक ह्युमन बिईंग म्हणून इक्वलच होत असं त्यांना दाखवायचंय.
पण ते दाखवायची अशी गरज नाहीये. कारण मी पण माझ्या ऑफिसमध्ये गेले तर बॉसच्या खुर्चीवर जाऊन नाही बसत ना, किंवा त्याच्या केबिनमध्ये जाऊन मी परवानगी काढल्याशिवाय जातच नाही. तरी पण या बायकांना असं वाटतं की त्यांनी असं वागलं पाहिजे. तर ते एक, एक मला फरक जाणवला की आणि ना वाटेल ते पगार मागतायत, वाटेल ते. म्हणजे एक बाईनी आता माझ्याकडे जरी आता तीन बेडरूम असल्या, पहिल्यांदाच तुला लाईव्हवर भेटत आहे. कोण म्हणते? Nandini Dalvi. Okay Nandini, welcome to this channel. तू बघतेस का नाही मला माहित नाही, पण बघत असशील तर काय कमेंट्स कर, तुला काय आवडतं नाही. पहिल्यांदाच बघत असले तर ठीक आहे. म्हणजे तर मग मी माझ्या चॅनलवरती फार काही व्हिडिओ नाही आहेत, स्वयंपाकाचे काही व्हिडिओ आहेत, कारण मी रेग्युलर तेच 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 खाण्यात बिलीव्ह करते. ते म्हणजे जे काय माझ्या घरच्यांनी मला खाऊ घातलं आयुष्यभर तेच मी खाते. त्यामुळे एक उसळी, भाज्या, कोशिंबिरी, चटण्या, पोळी, भात एवढंच मी खात असल्यामुळे मी ते टाकलेलं आहे सगळं यूट्यूबवर. तसंच ट्रॅव्हल मला आवडतं, त्यामुळे ट्रॅव्हलच्या गोष्टी मी टाकलेल्या आहेत. आणि शॉपिंग, साड्या आवडतात. आज तू बघतेस का माझी साडी? ही आहे बनारसची साडी, खास बनारसवरनं जाऊन आणलेली. लव्हेंडर कलर आहे आणि सुरेख गुलाबाची फुलं आहेत, दिसतात का बघ. इतकी सुंदर साडी आहे ही, मला खूप आवडते. तर फार काय नेसायला मला चान्स मिळत नाही, कारण एवढ्या जरीच्या साड्या कोण नेसणार, म्हणजे नेसूच शकत नाही. तर आज मी लग्नाला चालली आहे म्हणून मी नेसली आहे. तर साड्या हे तीन माझे आवड आहे. तसंच मी फुकटचे सल्ले देत असते आणि माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, प्रत्येक चॅनेल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर असतो यूट्यूबचा. तर तुम्हाला पाहिजेत सल्ले हवे असतील काही तर तुम्ही मला डायरेक्ट, तुम्हाला, कारण बऱ्याच जणी हल्ली मला लिहितात की आम्हाला तू खूप आवडते. मला फार आश्चर्य वाटतं, मी आवडण्यासारखी एका आपली ती मैत्रीण आहे जी माझ्या शेजारी राहते, तिने तर मला काय सांगावं तुम्हाला वाटेल. तिने मला सांगितलं you are height of innocence. आता एवढी साठ वर्षाची बाई कधी इनोसंट असू शकते का? <laughs> पण ती म्हणली की तू फारच सरळ आहेस आणि म्हणजे ते खूप कौतुक करतात. तर ज्यांना माझा चॅनल आवडतो त्यांना आवडतो. मी अतिशय घरगुती गप्पा मारते, काहीही बौद्धिक सांगत नाही, पण माझी मला गप्पा मारायला आवडतात म्हणून मी गप्पा मारते. तर तुझे व्हिडिओ पाहते, आवडतात. <laughs> तर मुद्दा हा आहे की तुला कधी काही सल्ला हवा असेल किंवा काही, तर तू all you can always write on that number. तो व्हॉट्सअप माझ्यासारखा पर्समध्ये असतो. तर नंदिनी, मी फुकटचे सल्ले पण देत असते लोकांना, तर तुला काय हवे असतील तर तू कर, कॉन्टॅक्ट कर मला. तुला काही सांगावंसं वाटलं तरी सुद्धा तू व्हॉट्सअपवर सांगू शकतेस.
अ, माझ्या त्या मोबाईलवर. आता श्वेता काय म्हणते टांगसाळे, आपल्यालाच गरज असल्यासारखे वागतात. नाही, त्यांच्यात एक आगाऊ उर्मटपणा आलाय. फॉर सम रिझन अतिशय अग्रेशन आलंय. म्हणजे अडाणी आणि आगाऊ याचं जे कॉम्बिनेशन असतं ना, ते आलंय काही बायकांमध्ये. I really don't know की मे बी ऑफिसमध्ये लोकं जे काम करतात त्यात पण काही लोकं अशी असतील. पण ऑफिसमध्ये काय होतं, एच आरची लोकं सिलेक्शन करताना ते सगळं बघून घेतात ना, त्यामुळे आपल्याला कळत नाही की कोणती लोकं अशी आहेत. तरी काही लोकं अशी असतातच, पण ती इतकी नसतात. पण या बायका ज्या येतात ना माझ्याकडे कामाचं बघायला, ते आता गमती गमतीशीरच आहेत. आणि असं वाटतं की यांना काही गरज नाहीये किंवा ते चूज करतात आपल्याला की नाही. मी तर मला तर माझ्याकडे टाईम, माझ्याकडे शिंदेबाई असल्यामुळे मला ना एका अत्यंत चांगल्या बाईची सवय आहे. त्यामुळे मी दुसऱ्या बायका अशा ज्या ज्यांना कळत नाही कसं वागायचं वगैरे त्यांना घेऊच शकत नाही. तर माझ्याकडच्या बायकां बायकांनी जर मला रेटिंग द्यायचं ठरवलं तर त्या मला एक सुद्धा रेटिंग देणार नाहीत पाचपैकी, कारण त्यांच्या दृष्टीने मी त्यांना फारच त्रास देते. पण तुम्हाला सांगते, एकदा ना मी अशाच एक पाच सात दिवसासाठी एक बाई ठेवली होती, रिक्षावाल्याची बायको होती. I don't know, माझ्याकडे बायका परमनंट होत्या. एक बाई शिंदेबाई तर दहा पंधरा दहा बारा वर्ष होत्या. मग मोनिका होती, ती पण बरेच वर्ष होती. पण काहीतरी मध्ये मध्ये जेव्हा बायका जायच्या <coughs> काही सुट्टी कारणाने काहीतरी, तर ती रिक्षावाल्याची जी बायको होती तिला मी किल्ली पण दिली होती. म्हणजे बघा मी किती विश्वास टाकला. आणि नंतर माझ्या बेडवर मला अमृतांजन किंवा आयडेक्सचा वास आला. म्हणलं मी तर लावत नाही उशीला, मग हा वास कुठून आला? तर माझ्या लक्षात आलं की मी घरात नसल्यामुळे ती बाई चक्क माझ्या बेडवर येऊन झोपली. तर बायका तर आपण ठेवूच शकत नाही. घडले आहेत काही काही. आतापर्यंत ज्या माझ्याकडे बायका आल्या त्या अतिशय असं असं करतात मॅनरलेसली. म्हणजे आमच्याकडे जी माझ्या आईकडे होती ती माझ्याकडे काम करत होती केअरफरशी. आता तिच्या मुलाचं लग्न आहे म्हणून तिने सोडलंय, म्हणजे ती बंद आहे काही दिवस. पण ती ही जी काल आपल्या मैत्रिणीने पाठवली ती जर आली तर ती पण बरी आहे, त्यामुळे काही प्रश्न नाही. पण ज्या मध्ये मध्ये आल्या ना <coughs> इंटरव्ह्यूला ज्या बायका आल्या त्या इतक्या डेंजर होत्या की डाय आता मला सांगा, करतय करतय सेलचा व्हिडिओ पाहिला, तुझे कौतुक वाटले का? अगं सल्ला नक्की घेईन. अगो बाई, ओके. दामोदर चिराग, दामोदर मी तुम्हाला हाईड करते, कारण आम्ही पुरुषांशी बोलतच नाही. आम्हाला लई भ्या वाटतं पुरुषांशी बोलवायला सोशल मीडियावर.
त्यामुळे आम्ही असं काही करतच नाही. एनिवेज, हाईड केलेलं आहे आणि याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. आमच्या चॅनलची पॉलिसी आहे की आम्ही सोशल मीडिया अनोख्या पुरुषांशी आम्ही बोलत नाही. This is our boundary. Smit Varsha म्हणते आपल्या घरी येऊन फोनवर पण बोलत बसतात. ॲब्सोल्युटली. म्हणजे बायकांना, त्या बायकांना आता ट्रेनिंगचे काही डूज अँड डोंट्स करायची फार गरज आहे. पण मला सर्वात हाईट काय वाटली की ती डायरेक्ट येऊन माझ्या सोफ्यावर बसत होती आणि परत ती मला शिकवत होती. म्हणजे किती हा अडाणी आणि आगाऊपणा की तिला माणसं पण ओळखता येत नाहीत आणि मी म्हणतेय बोलीभाषा येत नाही. बोलीभाषा आली नाही तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण अ, आगाऊपणा किती. मी म्हणलं अगं गावात गावापेक्षा औंधमध्ये महाग आहे, तर गावातल्या बायका तीन तीन हजार केअर फरशी गेला दोन बेडरूमच्या घराला. कारण माझं तीन बेडरूमचं असलं तर एका बेडरूममध्ये माझं पॅकिंग आहे, त्यामुळे पॅकिंगचं सामान आहे, सगळं पॅक केलेलं सामान आहे घराचं, त्यामुळे ती रूम नाही आहे. तो it is at as good as दोन बेडरूम. तर दोन बेडरूम साफ करायला एक केअरफरशीवाली बाई जास्तीत जास्त पंधराशे घेईल ना, इथल्या बायका तीन तीन हजार मागतात. तर मी तिला म्हटलं की अगं बाई तू अ, तू तर अ, हे आहेस काय गावातली बाई आहेस. लगेच म्हणते गावातली नाही आहे, तर काय बोलायचं. अं, म्हणलं अगं तुला हेही कळत नाही की गाव म्हणजे डाऊनटाऊन किंवा सिटी. आणि दुस आ- अजून एक मेजर प्रॉब्लेम आहे, आप, आपली बोलीभाषा आणि त्यांची बोलीभाषा यांच्या खूपच व्होकॅब्युलरीचा फरक असल्यामुळे ते आपल्याला असं छळतात ना. फॉर एक्झाम्पल, पूर्वी माझ्याकडे बाई होती आणि माझ्याकडे मी ना ओला कॅब लावली होती ऑफिसला जायला, तर ती ऑन the way राहायची, म्हणजे माझ्या ऑफिसच्या रस्त्याच्या ऑन the way ती राहायची. तर मला वाटायचं ती तिचा वेळ वाचावा म्हणून मी तिला जाताना सोडायची आणि येताना घेऊन यायची. तर एकदा मी तिला काहीतरी म्हटलं की माझं डोकं खाऊ नको, तर तिला ते काही केल्या कळलं नाही आणि तिने नंतर मला इतका त्रास दिला की तुम्ही मला असं का म्हणला डोकं खाऊ नको, म्हणजे फ्रेजेस नाही कळत वगैरे. म्हणजे I can understand की त्यांची ते फ्रेजेस नाही कळणार किंवा असं काय, पण माझं काय म्हणणं आहे, कळलं नाही तर विचारावं तसं नाही, ते आगाऊपणा करून अजून त्याचे भांडणं करत बसतात. तो पण एक इश्यू आहे बाबा. तर मला तर हल्ली ना बाईच नको वाटते घरात, कारण मला खूप सवय झाली आहे स्वतःच स्वतः करायची. पण एखादी पोलाईट चांगली बाई मिळाली जिला कळतं काम कसं करायचं, हे ऑफिस आहे तर इथे कसं वागायचं हे कळतं, अशा बायकांना काही प्रॉब्लेम नाही. अजून एक प्रॉब्लेम या बायकांचा काय झालाय माहितीये का, केस मोकळे सोडून येतात. केस मोकळे सोडायचे, वरती रबर बांधायचं. आता तुम्ही मला सांगा, केर फरशीवाली जरी बाई असली तरी तिने केस मोकळे सोडले आणि ती किचनमध्ये केर काढायला गेली, तिचे केस नाही का जाणार त्या अन्नामध्ये? तर हे सगळं त्या बायकांना खूप इतकं ट्रेन करण्यापेक्षा ती बाई नको.
आणि कधीही येणार सारख्या बेल. हल्ली मला ना नकोच वाटतात बायका. हल्ली मला तो काल ॲक्वागार्डचा पण युरेका फोर्ब्सचा माणूस म्हणत होता की आता नवीन हे आलंय ऑटोमॅटिक रोबोज, की ज्याच्यामध्ये तुम्ही घराचा नकाशा वगैरे केलात तर तुम्ही ते करू शकता वगैरे. ऑफकोर्स मला आता गरज नाही, कारण माझी सध्याची बाई तरी बरी आहे. बापरे, औंधमधली माझी एक केअरफर्शीची बाई आहे, तिला मी दर महिन्याला आता पैसे देतेय. का तर तिने माझ्याचकडे राहावं म्हणून कामाला. आता मी जवळजवळ नऊ महिने नाहीये की नाही तिकडे, तर म्हणजे आता ऑलरेडी सहा महिने झालेत आणि अजून तीन महिने काम आहे. सो पण मी नऊ महिन्याचे तिला नऊ हजार देणार आहे. काय करू, कारण ती मला टिकवायची आहे. कारण एक तर ती बोलत नाही काही आणि काम स्वच्छ करते आणि चोऱ्या बिऱ्या असं काही तिचं करत नाही. सगळ्या बायका चोऱ्या करतात का, तर नाही. कोणी इतक्या बायका काम करतात पुण्यात आणि सगळ्या भारतभरात, म्हणून काय काम बायका चोरी करत नाहीत. पण ते नाही करत असंही नाहीये, कारण माझ्या घरातली घड्याळ चोरीला गेली माझं. आणि ते कसं होतं, दोन तीन वर्षांनी लक्षात येतं, अरे आपली घड्याळच गेली. माझ्या घरातलं गळ्यातलं एक ते असं ना कुंदनचं असतं ना, तसं खोटं कुंदनचं एक होतं, जे मी तुम्हाला सांगितलं योगेशने एअरपोर्टवरनं म्हणजे ते फ्लाईटमधनं विकत घेऊन आणलं होतं, तर ते पण गेलं. आणि ते दोन वर्षांनी मला कळलं की अरे आपलं चोरीला गेलंय. आज ते मी घातलं असतं. पण ते बायका कोणी नको त्या बायका ठेवल्या ना, की ते दोन दिवसाच्या बायका चार दिवसाच्या बायका कधी नेतील, आणि मोह कुणालाही होतात. तर मला ते सगळं डेंजर वाटतं फार. हल्ली मला बायकांची भीतीच वाटते, पण या गावातल्या बायका तर जास्तच डेंजर आहेत. म्हणजे सोफ्यावर बसणारी बाई मी कधी बघितली नव्हती. तरी मर्यादा कळत नाही त्यांना, आपल्या मर्यादा, की या कामाच्या मर्यादा काय आहेत. त्यांना असं वाटायला लागलं की आपण इक्वल आहोत, पण तुम्हाला कोणी तुम्ही अनइक्वल आहात म्हणतच नाही. पण ते कामाची गरज पाहिजे ना, तुम तुमच्या कामाची रिक्वायरमेंट आहे की तुम्ही पोलाईट असलं पाहिजे. तुम्ही ज्यांच्याकडे काम करता त्यांच्या सोफ्यावर, गादीवर, बेडवर बसायची गरज नाही, ते म्हणत नाहीत तोपर्यंत. त्यांच्या डायनिंग टेबलवर बसायची गरज नाही. ते म्हणले की आम्ही इक्वालिटी मानतोय, तुम्ही आमच्या डायनिंगवर टेबलवर बसा आणि चहा प्या, तर वेगळी गोष्ट आहे. पण तोपर्यंत तुम्हाला हे रूल माहिती पाहिजेत. आम्ही आमच्या बॉसच्या टेबलवर जाऊन नाही बसत चहा प्यायला. तर यांचीही अशी मधली जनरेशन झाली आहे की जी स्वतःला खूप आगाऊ आणि हुशार समजतीये, आणि त्यांना इक्वॅलिटीमध्ये आपल्या, मला तर मी अशा बायका सहन नाही करू शकत. एनिवेज, तर मी आता ठेवते कारण सिग्नल जाऊ शकतो. मी चालली अलिबागला. आपल्या घरी येऊन फोनवर, येस फोनवर तर खूप बोलतात, पण मी माझ्या घरी सांगते फोन तिकडे ठेवायचा आणि त्याला हात लावायचा नाही अनलेस इमर्जन्सी. मग त्यांची उलटी उत्तर असतातच, म्हणजे काय माझ्या मुलाचा फोन आला, मुलीचा, अरे फोन मुलीचा मुलाचा आला तर कोणी तुम्हाला अडवत नाहीये. तुझ्या गावभरच्या गप्पा मारत बसतेस ना, ते हे ऑफिस आहे तुझं, इथे नाही मारायच्या गप्पा. सगळ्या बायकांना नाही कळत, काहींना कळतं. पण माझ्याकडे तर अशा बायका चालत नाहीत. त्यामुळे मला जर त्या बायकांनी रेटिंग दिलं तर त्या एक किंवा शून्य रेटिंग देतील आणि मला त्याचं काही वाटत नाही.
प्रियांका, प्रियांका, मला ना ती गाडी हलतीये त्यामुळे दिसत नाहीये. ओके, मी जाते अलिबागला. तर आता चला, चोवीस मिनिटं झालेली आहेत, आजच्या गप्पा झालेल्या आहेत. तसंच तुम्हाला माझी नाही मुलायम साडी दाखवायची होती, त्याचा कप्पा काठ दाखवायचा होता. चांदीसारखा काठ आहे, म्हणजे सोनेरी नाहीये, चांदीच्या रंगाचा आहे. आणि या साडीचं टेक्स्चर, मी generally I buy sarees seeing the texture of the sari. तर मला हे साडीचं टेक्स्चर खूप आवडतं. मला हा पदर, हा बघा पदर, हा पदर पण खूप छान आहे. आणि माझा लेक तर कालच गेलाय. Happy journey. Yes, bye. आता जम संध्याकाळी जमेल असं वाटत नाही, कारण संध्याकाळी परत चार तासाचा प्रवास आहे परत यायचा आणि मग दमलेली असणार, त्यामुळे मी बहुतेक संध्याकाळी काही येणार नाही. चलो बाय.